तर हे बघा, इथे स्नेहा आता मांदेली मस्तपैकी फ्राय करते. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे सहा वाजलेत आणि सकाळपासूनचा आता आम्ही फ्री झालेलो आहोत, कारण दिवसभर ना आम्ही मसाला बनवत होतो ना स्नेहा.
हो हो तर म्हणून आम्ही जास्त ऑर्डर काही घेतले नव्हते, तर आम्ही विचार केला संध्याकाळची ऑर्डर घेऊया. तर संध्याकाळची ऑर्डर आपल्याला लुब्धा ताईंनी केलेली आहे, ते पण पवईवरून.
हा, स्नेहाची इथं ऑर्डर आलेली आहे.
हां, तर आम्ही विचार केला आता पवईमधून ऑर्डर आली आहे तर आपण का एक काम करूया, मम्मीला पण भेटूया तिथूनच, कारण तिथून पाच मिनिटावरतीच ताईचं म्हणजे जे आहे लोकेशन तिथे आहे, तर मम्मीशी पण भेट होईल आपली.
हम्म. तर ताईने असे म्हणजे चार पाच रेसिपी डिशेस सांगितलेले आहेत ना, तर ते आता सर्व स्नेहाला रेडी करायचे आहेत.
हो हो.
आणि हा, काल ना सानूसाठी गिफ्ट आलाय सिंगापूरवरनं. स्वाती ताई सिंगापूरला राहतात, तर त्याही सानूसाठी गिफ्ट पाठवलेलं आहे, माय लिटल पोनी.
हां.
तर तिचा आम्ही ना छोटासा एक क्लिप शूट करून ठेवलेला आहे, तर चला तो तुम्ही बघा, मग नंतर आपण रेसिपीला करूया सुरुवात. आपल्या यूट्यूब फॅमिली आहेत स्वाती ताई, स्वाती मोरे. तर ताई ना इथे सिंगापूरमध्ये आहेत, तर आपल्याकडनं मसाला मागवला होता आणि सानूसाठी सरप्राईज. तर सानूसाठी सिंगापूर सिंगापूरमधनं गिफ्ट पाठवलेलं आहे.
हे हे चायनाचं चॉकलेट आहे? नाही, सिंगापूरचं चॉकलेट आहे का?
हो, सिंगापूरचं चॉकलेट आहे.
कारण की मी बाहेर कंट्रीमध्ये बघितलं पॅकेजिंग मध्ये त्याला खोल.
खाऊन पण दाखव ना मग, फोड ना एक. तर स्नेहाने आता फोडून दिलेलं आहे पॅकेट. कसं लागते ते पण सांगा.
हम्म.
सिंगापूरचं चॉकलेट आहे.
हम्म. मस्त.
आवडला?
हम्म.
मग thank you नाही बोलणार आत्याला?
Thank you आत्या. मस्त आहे. Thank you आत्या. हे बघा.
अरे बापरे, खूप छान आहे.
वाव सानू, कासल भेटला तुला?
हा?
हा,
आरामात आरामात आरामात.
वाव,
ये बघा.
काय नाव आहे हिचं? पिंकी पाय.
नाही, मला हिचं ऍक्च्युली नाव नाही माहित, नाही तर सर्च करून.
हा, मग एकही तर तीन नाही, तीन मधलं एक तरी माहिती आहे का?
हा,
तीन याच्यातनं एकीचं तरी नाव माहिती आहे का तुला?
थांब, ही ट्वायलाइट स्पार्क.
एकीचंच नाव माहिती आहे का?
हा,
याला काय बोलतात?
कॅसल.
कॅसल असं. अच्छा अच्छा, जॉईन करायचं का त्याला नंतर?
हा, जॉईन करेल
तर बघा आज.
नंतर, मी जॉईन करेल.
ओके,
ये बघा, क्लिप निघली आहे.
तर हे छोटे छोटे पोनीसाठी आहेत का क्लिप लावायला?
हा, हेडफोन माझ्या कार्टूनातच तर मी तिने
अरे वा. आणि खरं सांगू तुम्हाला, हा आपल्याला ना आम्ही पूर्ण वाशी फिरलो होतो ना स्नेहा, कुठेच नव्हता भेटत आज.
हो, गेले वर्षापासून आपण शोधतोय ना, गेले वर्षापासून शोधतोय तरी कुठेच नव्हता मिळत.
हा
तिला एक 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 आम्ही कलेक्शन घेत होतो, पण ते खूप महाग पडत होते. एक एक घेत होतो नऊशे हजार, बरोबर ना, बाराशे पर्यंत एक होता.
हा हा बरोबर.
आता हे पण मला माहिती महागच असेल, ताईने पाठवला.
हम्म.
Thank you so much ताई.
आणि आपण शॉपवाल्यांना पण विचारलं होतं ना एफ एम सी मार्केटमध्ये, त्याही काय सांगितलं
आता ते काय बोलत होते, आउट ऑफ स्टॉक असतात, म्हणजे तिथून येतच नाही, म्हणजे सर्व चायनामधून येतात, बाहेरची कंट्रीमधून, तर आता काहीच येत नाही.
चायनामधून.
तर आम्ही तुम्हाला, आम्ही हे पण बोलू तुम्ही पैसे ॲडव्हान्समध्ये घेऊन ठेवा, जेव्हा येईल तेव्हा सांग. नाही नाही बोलते येणारच नाही तर पैसे घेऊन तरी काय फायदा.
हा.
तर ताईनी बघा खूप सुंदर सानू खुश झाले ना सानू.
हम्म.
आता सानू एक्झाम आहे, आता स्टडी करशील ना?
हा,
आता पोनी बघून बघून स्टडी करणार आहे ती.
Thank you आत्या, मला हे गिफ्ट भरपूर आवडलं. माझं फेवरेट कार्टून्स आहे.
तर आता सानूचा तुम्ही गिफ्ट बघितलंच असणार. तर आता ताईने काय काय आपल्याला डिशेस स्नेहाला बनवायला सांगितलं ते तुम्हाला दाखवते. तर सकाळी लवकर जाऊन मी मासली आणली होती. तर हे बघा, मांदेली फ्राय सांगितलेलं आहे. तर मांदेली मस्त कट करून आणलेत, पण याच्यावरचा ना हे जी खवलं असतात ना ते अजून काढायची बाकी आहेत. तर मांदेली आणि बघा इथे तुम्ही बघताय माकुल. आणि आपल्या चॅनलची सर्वात बेस्ट आणि फेवरेट डिश Tisarya masala पण सांगितलेला आहे आणि कोलंबी भात सांगितलेला आहे ना.
हो.
तर कोलंबी पण आणलेली आहे बघा. कोलंबीची साईज पण बघा किती मस्तपैकी आहे. म्हणजे कसं आपल्या यूट्यूब फॅमिलीमधनं कोण जर ऑर्डर करतोय, कोलंबी साधी ऑर्डर केली तर एक खाता वेळी त्याला वाटलं पाहिजे काहीतरी दिलंय म्हणून.
हम्म.
मस्त साईज आहे बघा. तर आता पटापट ना ही मासली सर्व मी साफ करून घेते. याच्यामध्ये चिंबोरे पण आहेत आणि हा कालवं पण सांगितलेले आहेत ताईने. तर आम्ही डब्यामध्ये मी काढून ठेवलेले आहेत. हे बघा, ऑइस्टर याला आपण बोलतो. तरी बघा ही कालवांची साईज आहे. तर चला आता सर्व मी प साफ करून घेतो, मग नंतर आपण रेसिपीला करूया सुरुवात. तर चिंबोऱ्या मस्तपैकी तोडलेल्या आहेत. तर चला आता कटिंग करून पण दाखवतो. अंड्याने भरलेल्या चिंबोऱ्या, एक चिंबोऱ्या एकनी भरलेल्या. हे बघा, याला बोलतात अंड्याने भरलेली चिंबोरी. मी किती वेळा सांगतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतो, याला बोलतात अंड्याने भरलेली चिंबोरी. पण कसं आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये डेली नवीन नवीन जॉईन होत असतात, सबस्क्राईब करत असतात चॅनलला, तर प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलावं लागतं. हे बघा, हे इथला एक पार्ट करायचा ना आतमधला एक पार्ट करायचा.
आणि पण खूप सारे लोक बोलायचे कमेंट करून की तुम्ही चिंबोरी म्हणजे चुकीचा कट करता, तर त्याचं काय रीझन आहे?
आता कसं आहे माहिती आहे का, चिंबोरी साफ करणं ना ही तीन प्रकारची आहे. तर ही पहिली प्रकार म्हणजे आमच्या आगरी कोली लोकांमध्ये बघा असे दोन करतात भाग एका चिंबोरीचा, याला बोलतात दोन सेपरेट पेंदा.
हम्म.
त्याचा फक्त आतमधली पिशवी काढतात आणि हे समोरचा काढतात जो खाद्य खातो तो.
आणि दुसरा प्रकार म्हणजे असं आहे, चिंबोरीला डायरेक्ट अशी बाहेर काढतात. हे कुठे माहिती आहे का, पुणे बिणे साईडला ते सर्व, आणि त्याच्या आतमधलं सर्व हे काढतात.
हम्म.
पण मी तुम्हाला रिकमेंड करेन तुम्ही ना अशा बनवून खा. कसं आहे माहिती आहे का, जेव्हा असं बनवून खाणार ना, एक्झाम्पल हे अंडे आहेत ना ते आतमध्ये कवटीमध्येच राहणार. जर तुम्ही बाहेर काढून खाणार ना तर हे अंडे आहेत ना ते सर्व ग्रेव्हीमध्ये मिक्स होणार आणि मग ते तुम्हाला अंडी म्हणजे काय असते हे समजणारच नाही.
ग्रेव्हीमध्ये मिक्स होणार, बरोबर.
त्याचं म्हणजे ती चव काय असते ती समजणारच नाही.
ते ग्रेव्हीमध्ये मिक्स होऊन जाईल मग ते.
हा, ग्रेव्हीमध्ये मिक्स होऊन जाईल. आणि जेव्हा तुम्ही असं खाणार ना, जेव्हा हे रेडी होईल आणि जेव्हा आपण पेंदा साईडला करणार आणि जेव्हा तुम्ही नखाने असं काढणार ना बाहेर आणि तुम्ही खाणार ना, तेव्हा तुम्ही बोलणार का अश्विन आणि स्नेहाने काहीतरी आम्हाला सांगितलं आणि खरंच हे तसं आहे.
नखानी नाही काढणार, बोटाने काढणार.
हा तेच म्हणजे असंच आपलं नख तर आलंच ना असं काढणार बाहेर.
हां, बोटानेच काढणार. हां.
तर हे असं तुम्ही ट्राय करा. जर तुम्ही डायरेक्टली हे काढलं त्याच्या कवटीतनं हे काढलं आणि बनवलं ना तर काहीच नाही मजा राहणार त्याच्यामध्ये खायला.
आणि ते प्रके काय म्हणतात, प्रत्येकाची आपली पद्धत असते.
पद्धत असते ही आमच्या आगरी.
तर ही आगरी पद्धत आहे आपली.
हा हे बघा अशी आम्ही साफ करतो.
तर
आणखीन दुसरं कसं आहे माहिती आहे का, तिसरी पद्धत. तिसरी पद्धत अशी आहे का चिंबोरी फक्त बॉईल करायची असते, त्याच्यामध्ये साफ करायची काय, फक्त अशी हे, हे वरचं पार्ट करायचं आणि डायरेक्ट बॉईल करायला टाकायचं.
हं.
ती तिसरी पद्धत. त्याच्यामध्ये काय तुम्ही डायरेक्टली असंच जसं मी आता तुम्हाला दाखवते का ती काढायची आणि खायचं.
आणि ते कसं आहे, प्रत्येकाला जसं आवडते तसं बनवून खायचं. मेन हे असते की आपण असं करतो म्हणून तुम्ही पण तसं करा असं नाही आहे ना.
हां हां, जे जसं तुम्हाला वाटते तसं तुम्ही मार्केटमध्ये आणून तसं तुम्ही खाऊ शकता.
प्रत्येकाला जसं आवडते. हं.
पण आता बघा कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला आता असं वाटते का स्नेहाच्या हातचं आम्हाला पण ट्राय करावं. जर तुम्ही आम्हाला फोन करताय आणि तुम्ही आम्हाला सांगणार का तू अशी रेसिपी बनव स्नेहा, त्याच्यामध्ये हे टाक ते टाक, मग ते कसं झालं माहिती आहे का, त्याच्यामध्ये ना ती तुमची रेसिपी झाली, त्याच्यामध्ये स्नेहाची रेसिपी काहीच नाही.
हं.
म्हणून जे तुम्हाला पाहिजे असेल, जे आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोय तेच तुम्ही ऑर्डर करा, त्याच्यामध्ये काही बदल करायला सांगू नका.
फक्त तुम्ही स्पायसी, नॉन स्पायसी हे असं सांगू शकता की मीडियम स्पायसी हवा, तेल कमी टाका.
हां, तुमचं कसं खाणं आहे, तिखट आहे जास्त का कमी आहे हे तुम्ही सांगू शकताय.
हां.
पण त्याच्यामध्ये खोबरं टाकताय का, लसूण टाकताय का, कोकम टाकताय का, हे टाकताय ते टाकताय, हे हे काहीच विचारू नका.
हां.
जर हे तुम्ही जर सर्व चेंजेस करायला लावलं ना तर ती तुमची रेसिपी बनेल, स्नेहाची याच्यामध्ये काहीच राहणार नाही.
हां.
तर चला आता हे बघा मस्तपैकी चिंबोरे मी साफ केलेले आहेत. आता पटापट मांदेली राहिलेत आणि कोलंबी राहिली आणि कालवं पण राहिले आणि हे माकुल पण राहिले, ते सर्व मी साफ करून घेतो.
माकूळ. तिसऱ्या पण आहेत साफ करायच्या.
अरे हा, तिसऱ्या पण साफ करायच्या आहेत, तर चला कंटिन्यू. बघा इथे तिसऱ्या आता साफ केलेले आहेत, कोलंबी पण साफ केलेली आहे आणि आता राहिले ते माकुल आणि मांदेली ऑलमोस्ट साफ झालेले आहेत. ते थोडेसे दहा ते पाच पीस राहिलेले आहेत. आणि स्नेहा आता चिंबोरी मसाला बनवते. मसाला एकदम रेडी बनवलेला आहे बघा तुम्ही. आता चिंबोरी टाकते त्याच्यामध्ये.
मग त्यानंतर स्नेहाने पाणी टाकलेलं आहे. किती ग्लास? एक ग्लास, दीड ग्लास टाकणार आहे.
दीड ग्लास टाकणार आहे.
आणि ताईने झणझणीत सांगितलेलं आहे.
झणझणीतच होणार.
आता काय करणार स्नेहा?
आता एक उकळ आली ना की आपण नांग्यांचा रस काढणार आणि ते ॲड करणार आणि झाकण देऊन मग पंधरा मिनटं पण शिजून घेणार.
हा, तर चला मित्रांनो कंटिन्यू. फायनली कालवं पण साफ झालीच नाही बघा, मांदेली पण मस्त साफ केलेली आहेत. आणि आता स्नेहा कालवं टाकते रेसिपीमध्ये. कालवांची साईज बघा, एक नंबर साईज आहे ना स्नेहा.
हो मस्त.
हे बघा त्यानंतर आता तिसऱ्या बनवते स्नेहा, तिसऱ्या टाकते रेसिपीमध्ये. आता स्नेहाने झाकण दिलेलं आहे. आणि हे बघा इथे आता कालवं मसाला झालेला आहे, सुकी कालवं सांगितलेली आहे. आणि मग त्यानंतर इथे तुम्ही बघताय चिंबोरी मसाला, हे बघा इसे कहते हैं खाना.
चिंबोरी मसाला,
आणि हे बघा इथे मस्तपैकी मांदेली मॅरिनेशनसाठी ठेवलेले आहेत, इथे कोलंबी मॅरिनेशनसाठी ठेवलेले आहे. आणि बाकी आता शेवटचं काम राहिलं आहे ते राहिलं आहे स्क्वीड मसाला.
स्क्वीड मसाला.
आता याला पण अजून स्वच्छ करायचं आहे, कट करून घेतलेलं आहे. तर आता इथून काढलेलं ना,
हो, आता आपण स्क्वीड करूया आणि मग लास्टला हे घेऊया.
मांदेली घेऊया.
आणि मग प्रॉन्स भात पण आहे, ते लास्टलाच घेणार कारण ते कसं गरम गरम पटकन टेस्टी टेस्टी होतं कुकरमध्ये कसं.
अरे हा, कोलंबी भात पण बनवायचा आहे ना. हा, आता हे बघा झाकण काढलेलं आहे मस्तपैकी. तिसऱ्यानं बघा ड्रमस्टिक आणि मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे, एकदम चांगल्या प्रकारे करायचं. ही आपल्या चॅनलवरती ना एकदम बेस्ट डिश आहे. हा
पण टेस्टी तर काय लागते ना ये.
हा, जर तुम्ही कधी खाली नसणार, जर तुम्ही आमच्याकडनं जेवण ऑर्डर करत असणार तर नक्की एकदा ट्राय बनते, नक्की एकदा ही मागवा. आणि आज आमचा मसाला पण नवीन झालाय ना स्नेहा.
हो
तर मसाला जर तुम्हाला पाहिजे असेल, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, स्क्रीनवरती तुम्हाला आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय, घरी बसून तुम्ही मसाला ऑर्डर करू शकता.
हो
आणि आमचा मसाला ना हा बत्तीस मसाल्यापासून बनवलेला आहे ना स्नेहा.
हो.
आणि त्याच्यामध्ये मिरच्या चार प्रकारच्या आहेत, बत्तीस मसाले आणि चार प्रकारच्या मिरच्या आहेत.
हां, चार प्रकारच्या मिरच्या.
कारण खूप जण विचारत होते म्हणून आता सांगितलं. आणि मसाल्याची एकदा प्राइस सांग स्नेहा आपले,
जर तुम्ही मसाला आमच्याकडून ऑर्डर करताय तर एक किलोची प्राईज आहे एक हजार पन्नास रुपये आणि जर महाराष्ट्रामधून घेताय तर साठ रुपये डिलिव्हरी चार्जेस लागणार. आणि आउट ऑफ महाराष्ट्र आहे म्हणजे पुन्हा आपल्या इंडियामध्ये एटी रुपीज आपण चार्ज करतो डिलिव्हरी.
म्हणजे ऐंशी रुपये.
हां, आणि जर तुम्ही अर्धा किलो मसाला घेताय तर five twenty five plus sixty rupees.
आणि जर आउट ऑफ महाराष्ट्र असणार तर प्लस एटी. तर तुम्ही ते अंदाज लावा, म्हणजे आपला किती अकराशे दहा आणि फाय एटी फाईव्ह होते, बरोबर ना?
हा, महाराष्ट्राचा.
हां,
बाकी जर तुम्ही बाहेरून मागवताय महाराष्ट्राच्या सहाशे पाच रुपये होते अर्धा किलोचे.
सहाशे पाच रुपये होणार. कुठे पण मागवा पुन्हा इंडियामध्ये. हो,
तर आता काय करायचं स्नेहा?
आता आपण आहे ना स्क्वीड करूया पटकन.
तुम्ही बघू शकताय माकुल मस्तपैकी साफ केलेलं आहे. आता वॉश करून पण घेऊया. ही पण डिश मस्त लागते ना स्नेहा खायला, लहान मुलं असतील ना तर खूपच आवडेल त्यांना.
सगळ्यांनाच आवडते, तुम्हाला पण आवडते, मला पण, सानूला पण आहे ना. आता मी पण खायला शिकले.
हा, चाव से खाते, बडे चाव से. सानूचा तर खूपच, आधी बघा आली लगेच क्यूट करत, तिला तर खूपच आवडते. तर मस्तपैकी आता साफ केलेलं आहे, याच्यातलं पाणी जरासं निघू दे, मग नंतर स्नेहा याला ना मॅरिनेशन करणार आहे आणि डायरेक्ट रेसिपी बनवायला घेणार आहे ना. इथे स्नेहा आता मांदेली मस्तपैकी फ्राय करते. आणि बघा इथे आता स्नेहा माकुल टाकते.
हे बघा, हे जे पाणी असते ना ते कधीच ॲड नाही करायचा.
स्नेहाची टीप.
टिप्स नाही, म्हणजे जे त्याच्यातला जो स्मेल असतोय ना मच्छीचा तो निघून जातो.
हा हा अच्छा अच्छा अच्छा.
बघा याच्यात ऑलरेडी ते फ्लेवर तर आलाय लिंबूचा आणि हळदचा, त्याच्यात पाणी टाकून द्यायचं.
हम्म. स्नेहा एकदम आता एक्सपर्ट झाली हा, एवढ्या किती रेसिपी बनवते ना.
मग हां, बनवते पण खाते पण आता ना.
हम्म.
पहिले माहिती पण नव्हतं मला.
फायनली मित्रांनो स्नेहाने सर्व रेसिपी रेडी केले आहेत. इथे तुम्ही बघताय कोलंबी भात आणि इथे तुम्ही बघताय चिंबोरी मसाला आणि इथे तुम्ही बघताय मांदेली फ्राय आणि इथे तुम्ही बघताय आपल्या चॅनलची स्पेशालिटी तिसऱ्या सुक्का आणि इथे तुम्ही बघताय माकूल मसाला आणि इथे तुम्ही बघताय कालवा मसाला.
कालवा मसाला
तर फायनली सर्व रेसिपी झालेल्या आहेत रेडी, म्हणजे डिशेस रेडी केलेले आहेत स्नेहाने. तर चला आता डिलिव्हरी द्यायला जाऊया. आणि पहिल्यांदा असं असणार का स्नेहा आणि सानू माझ्यासोबत असणार, फर्स्ट टाइम.
डिलिव्हरी करताना ना.
हा आपली ऑर्डर घेऊन आलो.
आई, किती क्यूट
वाव.
त्याला तू लाड केले की तो तुझे लाड करणार.
आहे ये, असं आहे का? किती क्यूट आहे बघ.
हा.
तर आता आपण आलो ते बघा या ताई. नमस्कार ताई, तुमचं नाव?
नमस्ते.
लुब्धा
लुब्धा पडवळ.
लुब्धा. अच्छा, आणि हा मुलगा आहे का?
हा हा ऋत्विक.
नाव काय दादा?
ऋत्विक.
अच्छा अच्छा
ही मैथिली.
मैथिली.
अच्छा अच्छा, thank you, खूप छान वाटलं.
आणि ताई आपल्याकडून प्रत्येक वेळी मसाला घेतात. काय झालं, काय झालं काम?
आता ताई आपल्याकडून प्रत्येक वेळी मसाला पण घेत आहेत आणि ताईने आज स्पेशली आपला जेवण मागवलेला आहे.
म्हणणं त्याला लाड करायचे. घे सानू तुला.
सानूसाठी गिफ्ट.
ये भाऊ, तुला आणले आम्ही.
घे सानू,
हे बघा, घे घे घे.
बाबा चॉकलेट घे घे घे, मी सांगितलं ना,
धर, तुझ्या आवडतंय तुला.
Thank you बोल.
घे. Thank.
Thank you.
बापरे, याला काय झालं?
बापरे, डेंजर आवाज आहे एकदम.
त्याचं म्हणणं लाड करा, माझे लाड करा.
तो बोलतो त्याला लाड करावा.
म्हणजे त्याला इग्नोर केलं तर राग येतोय का?
हा,
हा.
हो.
किती क्यूट आहे, क्यूट आहे.
साईपेक्षा क्यूट साई.
आणि thank you so much ताई, तुम्ही आम्हाला ऑर्डर दिले. खरंच तुम्ही आम्हाला ना एक प्रकारे सपोर्ट करताय. आणि हा बघा सारखा सांगतो का लाड करा म्हणून.
हात लावायला सांगते तो, मी असं केलं ना. सानू ये.
आणि ताई ही तुमची ऑर्डर.
thank you.
आणि रस्ता इथे थोडंसं मध्ये खराब होता म्हणून थोडंसं हे झालं.
हा, खराब आहे. हा,
Thank you.
Thank you so much.
पाणी, चहा.
नाही नाही नाही, आम्ही आज जरा घाईवरती आहोत.
नाही नाही, राहू दे, येऊ.
पप्पांना समजलंय का आम्ही इकडे आलो तर सारखे फोन करतात.
सारखा फोन करतायत.
चला ताई, चला, thank you thank you.
Thank you.
किती भारी आहे ना.
कोणता ब्रीड आहे हा?
हा रिट्रीवर आहे, golden
Golden retriever.
अरे, गोल्डन रिट्रीवर.
रिट्रीवर.
Wow.
ताईंनी ना आपल्याजवळ ना खूप वेळा मसाला घेतलेला. पहिला स्टार्टिंगला तुम्ही अर्धा किलो घेतलेला, मग त्यानंतर दोन किलो, न त्यानंतर तीन किलो, असं खूप वेळा घेतलेला आहे.
हो हो, अर्धा किलो. खूप छान मसाला आहे, मला खूप आवडतो. स्वयंपाक पण छान होतो, घरात सगळ्यांना आवडतो मसाला.
Thank you thank you thank you so much ताई.
Thank you ताई, thank you.
चला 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 दादा,
हो हो, चलो.
नाही, काय नाही
चला,
चला चला, बाय.
करणार.
बाय. तर मित्रांनो आता ना रात्रीचे पावणे एक वाजलं, सॉरी पावणे एक नाही एक पण वाजला. ॲक्च्युली आपण जी ऑर्डर आहे ना पवईमध्ये ताईनं दिली, मग त्यानंतर ना आम्ही ना स्नेहाच्या घरी गेलो होतो. तर पप्पांनी जेवायला मटणसुद्धा बनवलेला. तर मटण मस्तपैकी आम्ही म्हणजे जेवण झालं आमचा, एकदम भारी जेवण झालं. मग नंतर आम्ही गप्पा गोष्टी करायला लागलो. तर या गप्पा गोष्टी करता करता हां साडे
तर आम्ही तिथून साडे अकरा वाजले निघाला तिथून. तर असा विचार केला खूप दिवसातून गेलोय तर थोडा टाइम आरामात बसूया, येऊया, कारण त्यांचं पण कंप्लेंट्स असतात की तुम्ही येतच नाही, थांबतच नाही.
हां
ते वस्तीला थांबवतात पण आपण नाही राहू शकत आता तिथे.
हम्म. पप्पा ना मटण भारी बनवतात हा, म्हणजे माझे सासरा स्नेहाचे पप्पा एक नंबर मटण बनवतो.
हो. हम्म.
एक दिवशी ना तुमच्यासोबत ती रेसिपी सुद्धा आम्ही शेअर करू.
शेअर करणार.
तर आज आपल्याला ज्या ताईने ऑर्डर दिली पवईची, तर त्यांचा रिव्ह्यू सुद्धा आलाय. रिव्ह्यू म्हणजे फीडबॅक. तर ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, जेवढे पण आपल्याकडनं जेवण ऑर्डर करतात सर्वजणांना आपण सांगतो का तुम्ही फीडबॅक द्या, म्हणजे जेवण कसं झालं. तर प्रत्येकजण आपल्याला मेसेज करून सांगतात, फीडबॅक देतात. पण आम्ही ना कधी कधी काय होतं माहिती आहे का, व्हिडिओ एंड करतो पण सांगायचंच विसरतो. नाहीतर कसं होतं माहिती आहे का, दुसऱ्या दिवशी आपल्याला फीडबॅक देतात, तेव्हा पूर्ण आपला व्हिडिओ शूट झालेला असतंय. तर आता कसं आहे, रात्रीचं पावणे एक वाजलाय, ताईने आम्हाला काहीतरी साडेदहा वाजताच दिलं त्याला वाटतं फीडबॅक.
हो हो.
तर आता आपण एंड करतोय, तर विचार करतोय तर फीडबॅक पण सांगावा.
हा, तर ताईंनी सांगितलं खूप छान जेवण होते, चिंबोरी मसाला एक नंबर, मांदेली आणि एक शिप झक्कास.
हम्म.
माझ्या मिस्टरना खूप आवडली एक शिप्पी, मला बोलवतात अशी करायची असते एक शिप्पी, शिकून घे त्यांच्याकडून.
<laughs>
कालव पण छान होती आणि कोळंबी बिर्याणी पण मस्त होती. संपले सगळे जेवण. Thank you so much ताई, तुम्ही आमच्याकडून जेवण ऑर्डर केलात आणि ते तुम्हाला आवडलं सुद्धा, आणि तुमच्या घरी येऊन आम्हाला खूप छान वाटला.
Thank you. छान वाटला.
खरंच तुम्ही सगळे खूप छान आहात. Thank you so much.
Thank you thank you so much ताई. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या, कारण ताई ना आपल्याकडनं मसाला पण नेहमी घेतात. जेव्हा पण मसाला संपतात ना तेव्हा तेव्हा आपल्याकडनं मसाला ऑर्डर करतात.
घेत असतात. हो.
त्यांच्यासाठी तर ऑर्डर करतात आणि त्यांच्या घरातल्यांसाठी सुद्धा आपल्याकडनं मसाला ऑर्डर करतात.
ती पण
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये आप दिवसभर आम्ही काय केलं ते तुम्हाला दाखवलं, फक्त हेच नाही दाखवता आलं का आम्ही मसाला नवीन बनवला आहे. जर तुम्हाला मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती हा आमचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. I hope तुम्हाला आजचा हा पूर्ण व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.